जय भीम आणि नमो बुद्धाय सर्वांना. गाईस, नवीन ब्लॉग, नवीन वर्ष, नवीन दिवस आणि वरून फर्स्ट तारीख आणि मंडे आहे. तर सर्वांना सर्वात आधी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गाईज, आजचा ब्लॉग आपला खूप नवीन होणार आहे. आपण ऐतिहासिक स्थळाला भेट देणार आहोत. आपण भीमकोरेगाव येथे जातोय आणि 500 महार आणि 28,000 पेशवे यांच्यामध्ये युद्ध झालेलं, त्याबद्दल आपण आज जाणून घेऊया. तर हिस्ट्री अशी आहे का 500 महारांनी 28,000 पेशव्यांना ठार केलेलं आणि त्या 500 महारांना आज आपण विनम्र अभिवादन करण्यासाठी भीमकोरेगाव येथे जातोय. खूप काही जाणून घेऊया प्लेसबद्दल आणि युद्धाबद्दल. तर आमची पूर्ण इथून टीम जाते. टीम जाते म्हणजे खूप सारे लोक आम्ही संगती जातोय. आम्ही बस केली, 2 बस आहेत. जाऊया, जाणून घेऊया आणि एन्जॉय करूया. नवीन वर्ष, नवीन दिवस, नवीन व्लॉग आणि नवीन मित्रमंडळ. जे पण सबस्क्राईब करून जाणार ते मला जॉईन करणार, राईट? तर माझ्याकडे पण नवीन ग्रुप किंवा नवीन सबस्क्रायबर्स येतील, त्यांना मी आधीच thank you बोलतोय. Thank you so much video बघण्यासाठी, thank you so much व्हिडिओवर click करण्यासाठी. सर खूप खूप धन्यवाद. Thank you so much बोलतोय मी. इंग्लिश हिंदी सगळं मिक्स असणार आहे आपला ब्लॉग, समजताय ना तुम्ही? तर मॅनेज करून घ्या मित्रांनो. जाऊया आणि एन्जॉय करूया आणि 500 महारांना मनापासून विनम्र अभिवादन करूया. चला, thank you so much. बघत राहा पुढे. Let's go.
1 hour later.
Hey guys, what's up? सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी ऑलरेडी तुम्हाला बोललो आहे, पण आता 12:05 होत आहेत आणि पहिला दिवस आहे. खूप जास्त मजा करूया आणि सर्व ट्रिपची जी काही माहिती आहे मी तुम्हाला देईन या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कंटिन्यू करा हा व्हिडिओ आणि पुढे बघा आम्ही काय करतो आणि काय नाही. ऑलरेडी खूप सारे लोक इथे आले, जमलेत. आता आपण बसचा वेट करतोय, जशी बस येईल तसं आपण निघूया. भेटतो मी तुम्हाला पुढे.
उसळला त्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढिली ती पेशवाई केला बरमी घाव.
चला चला चला, बस मध्ये चला सगळे. हा, काय ना तिकडे, ए चल चल तिकडे. नाही नाही नाही, चल. नाही, पहिले तिकडे चल, सोबतच चल.
जय भीम, जय भीम. चला चला पुढे, चला चला मस्त. चला जी, चला होय पुढे, होय पुढे होय. चला.
विजय सो, विजय सो, जय भीम वाले, जय भीम वाले, जय भीम वाले, जय भीम वाले, जय भीम, जय भीम, जय भीम.
पाहिजे ठेव काय दे पडली. हा पडशीन, हा पडशीन, हा पडले. बोलायला पडशीन तरी ऐकून राहिली काय आजी. उभी ठेव सगळं. हा सगळं चादर काढ पहिला. एक काम कर, बा खाली काढून फेकून टाक.
काय बोलशील न्यू इयर या?
हाय फ्रेंड्स, आज 2024 का न्यू ईयर स्टार्टिंग होत आहे.
मराठीमध्ये बोलू शकता तुम्ही मॅडम.
हा, आता नवीन वर्ष चालू झालं आहे 2024चं.
थोडं जोरात बोल.
2024चं न्यू इयर चालू झालेलं आहे आणि आज फर्स्ट डे आणि आम्ही चाललेलो आहोत भीमा कोरेगाव.
आणि आज फर्स्ट डे आणि आपण कुठे कुठे आलोय?
हे आहे पुण्यामध्ये, महाराष्ट्र राज्यात आहे आणि पुणे जिल्ह्यात आहे. आणि आम्ही आता सगळे तिकडे चाललेलो आहोत. आता आता फक्त इतकं बस झाला. आम्ही आता सकाळी बोलू.
सकाळी नाही.
सकाळी नाही, आता आजी बोलेल.
बोल.
हा, आलो आलो, 2 मिनिटं.
कुठे गेला की भीमाकोरेगाव केले, भीमाकोरेगाव असं गाणं गायला लागेल आपल्याला. ठीक आहे. वा वा. पुढे किती टाइम लागते जायला? 5 घंटे. मग आपण 5 वाजता पोहोचू तिकडे, 5-6 वाजता. तिकडे काय, तिकडे नदी वदी सगळं दाखवू यायले यायले सगळं. नदीमध्ये जायला भेटेल ना? पाणी असते काय? नाही पाहिलं का अजून? कसं पाणी आहे? चलडूल चलडूल पाणी आहे वा. मिळाले का? खतरनाक चलडूल. काढा नाही बोलत त्याला, चलडूल बोलतात. चलडूल पाणी नवा शब्द भेटला रे वा.
काय म्हणत जा?
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही इथे उतरलोय. काय म्हणता मग?
आता बोल, मलाच बोलायला लावशील काय? हम अभी चाय पी रहे हैं.
मग
ये यहाँ पे लोनावड़ा का होटल है ये.
लोणावळाच आहे का?
और यहाँ पे हम लोग चाय पी रहे हैं. ये चाय, एक चाय 30 रुपए की है.
अरे मिळाले का? खरं काय?
चाय हाँ, चाय का 30 रुपए की चाय है.
30 रुपयाचे?
चाय इतना महंगा और अच्छा है, इतना बुरा भी नहीं, लेकिन अच्छा है, टेस्टी है.
इतना इतना महंगा चाय? अच्छा है, पी सकते हैं यहाँ पर पब्लिक. अच्छा है आके, अच्छा होटल है.
अच्छा है.
मेरी मम्मी किधर गए वो?
कूपन लेने गई, ऊपर चले गई.
वो देखो पट्टा बांध के. रुक जाओ, आता हूँ. सफर काफी बेहतरीन हो रहा है गाइस. चीजें लेते खाने पीने और फिर से सो जाते हैं ना. चलो ओके मित्रांनो, तर आता पोचलो आम्ही इथे. इकडून अजून 7 किलोमीटर दूर जायचं आम्हाला. खूप सारे लोक आलेत आणि खूप छान वाटतं आता इथे. काही सिनेमॅटिक दाखवतो ते बघा. तुम्हाला मी डायरेक्ट भेटतो लोकेशनवरती. अजून जायचं आपल्याला. ओके, तर तुम्ही बघत राहा. Let's go.
एक तारखेला भीमा कोरेगावाला, अरे एक तारखेला कोरेगावाला येतो रे आम्ही जाऊन, बघा येतो रे आम्ही जाऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे 500 महारांना सलामी देऊन.
अजय जय भीम बोल.
जय भीम.
<laughs>
दरवर्षी वाट पाही.
1 hour later.
डरे कि नहीं तुम?
नहीं, हम नहीं डरते.
अभी क्या, अभी पता चल गया ना तुम लोगों को, कोई कुछ नहीं कर सकते हैं.
कौन तो आता है पीछे से.
<laughs> कोई तो आता है पीछे से. अभी कितना टाइम है अपने को?
अभी इधर से अपने को 1 किलोमीटर चल के जाने का, फिर यहाँ पे बहुत सारी नदी है. उसके बाद अपन वहाँ पे रहेंगे मानवंदना वहाँ पे स्तंभ है.
500 महारो जो अपने पूर्वज थे. ओके गाइस, तो हम लोग मराठीमध्ये करूया, आपण हिंदीमध्ये का करूया? तर मित्रांनो, आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहे ऐतिहासिक स्थळवर. पोहोचलो आम्ही ऑलमोस्ट 1 किलोमीटर आम्हाला चालत जायचंय आणि
इकडे बघा, सगळे नारे वगैरे लावतात त्यांनी, ते पण दाखवते.
ते दाखवले मी ऑलरेडी, ते तुम्ही बघा.
आणि गर्दी बघा,
गर्दी बघा, गर्दी.
चालायला जागा नाही.
हा ना, एवढी गर्दी.
जय भीम.
जय भीम. नमो बुद्धाय. नाव आहे ते चालत राहा समजा.
मला वाटलं माझी मावशी भेटे.
भेलीस मग तू भेली की नाही?
तुम्ही पाहिल्याशिवाय येत नाही.
अरे मिळाली का? चला.
उसळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव, काढिली ती पेशवाई केला बरमिघाव. उसळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव, काढिली ती पेशवाई केला बरमिघाव. इतिहासात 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 राम शूर महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो, ताकत से बोलो, अरे बोलना पड़ेगा.
भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव.
206वा शौर्य दिन. आता आम्ही जातोय, ऑलमोस्ट पोहोचलोय, थोडंसं दूर आहे आम्ही. तुम्हाला दाखवतो सर्व काही, तुम्ही बघा.
अहंकाराने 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 चिडला तो पेशव्यांचा बाजीराव. ए भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. तुच्छ ही जात आहे तुमची अतिशूद्रांची, आज का धरता तुम्ही आमच्याकडे मानाची. असला शूर तुम्ही उच्च जात ही आमची, श्वाना परी होत नाही बरोबरी तुमची. अशी कर्मट त्या, अशी कर्मट त्या, अशी कर्मट त्या कावळ्यांनी बघा केली काव काव. भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. इतिहास घडला लढली स्वाभिमानी ही जात, स्फूर्ती देई आम्हा आमच्या रक्ताचं नात. धडकले संगरात लढण्यात शिदनाक, 1818 साली दिला पेशव्या धाक. मानवंदनेला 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 योद्धांच्या येत माझे भीमराव. भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव.
अन्याय करणाऱ्यांपेक्षा तो सहन करणारा अधिक मोठा गुन्हेगार असतो. उठा, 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 शिका, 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 संघटित व्हा आणि संघर्ष करा.
गठडू बंद पायातील साखळ तडा तड तिथले तू ठोकतास दंड, ठोकतास दंड. दगडबंद पायातील साखळ दंड, तडा तड तिथले तू ठोकतास दंड.
H K H K H K K.
झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
सो मित्रांनो, जस्ट आता आम्ही जेवलोय, जेवण वगैरे झालंय. आम्ही त्या स्तंभाला आणि सर्व 500 महार आहे त्यांना विनम्र अभिवादन करून आलोय आणि त्या स्तंभाला आम्ही भेट देऊन आलोय. खूप जास्त छान वाटलं, पण गर्दी वगैरे पण खूप होती, आहे की नाही बा? किती गर्दी होती?
जय भीम.
जय भीम. कसं वाटलं तुम्हाला भेट देऊन?
भेट देऊन आम्हाला सकाळी 7 वाजतापासून समता सैनिक दलाची सेवेकरता हजर होतो. 3 वाजेपर्यंत सेवा केली आणि 3च्या बाद घरी निघालो.
अच्छा. आणि thank you so much आम्हाला एवढं सपोर्ट करण्यासाठी आणि सर्व जे बी भेट देण्यासाठी आले त्यांना सेवा देण्यासाठी.
सेवा देण्यासाठी.
तर काय नाव आहे तुमचं?
माझं नाव Ashok Omkar Dawai,
Thank you so much Aba, thank you so much.
Palghar battalion, Mira Bhayandar शहर.
हो, चला तर आपण भेट देऊया पुढे. आता आपण कुठे जातोय?
आता घरी.
घरी. तिकडे जातो ना, लेणी पाहायला, लेणी पाहायला.
कुठं घरी पाहिलं
तुम्ही घरी चालले का? हे गाडी तुमची आहे?
तुम्ही कोणी गाडी घेता?
<laughs> चला मग, चला जाऊया आता आतमध्ये. फोन वगैरे चार्ज करूया. चार्ज केलाय मी ऑलरेडी, थोडीफार चार्जिंग बाकी आहे. सगळे आमचे प्लेयर थकले इथे.
पाय दुखून राहिले.
पाय दुखून राहिले. काऊन दुखून राहिले माहित आहे काय? हे लोक 15 पाऊल पुढे गेलते,
15 पाऊल नाही, 15 बॉल. 50.
50 पाऊल पुढे गेलते आणि 50 पाऊल ते चालत आले, म्हणून ते थोडं
डबल 50, डबल 50.
जवळ. किती झाले? 50 आणि 50 100.
150-200 पाऊल पुढे मागे केला.
सांगा सांगा, आमचा सैनिक कसा म्हणजे है ना एवढी तकलीफ घेतोय.
लय भारी बापा.
लय भारी. ते हे सांग ना, ते स्टोरी आता सांगत होती तू. ठीक नाही.
हा ना बाबाला पुण्याच्या पोलीस लोकांना कडलू नावाले विचारलं की नाहीच म्हणत.
नाहीच बघ.
नाही, हा, आम्हाला माहित नाही, जा तिकडे कोणाला त्या कॉर्नरवर द्या आणि तिकडे विचारा, आम्हाला काय माहित नाही.
हा हा
अरे बापा, साहेब,
या हा
साहेब सांगा ना बापा, ते काय हो?
हा हा
काय काय अरे का फोन कर ना, काय हो? काहीतरी नाव सांगे माय फोन चालू ठेवी ना म्हणे याच्याजवळ.
हा. मी ना बोललो मम्मीला फोन चालू ठेव, कट करू राहिली, लाव राहिली, कट करू राहिली. आमचे सैनिक थकले, आम्ही पण थकलोय.
आज नाही, आज
परत तिथून
पण आता बघू आता आपण कुठे जातोय कुठे नाही. घरी जाणार तर घरी जाण्यापर्यंत ब्लॉग करेन आणि इकडे जाणार तर
तो 1-1.5 बजे
आपण आता लेणीला जाणार आहे, देहू लेणी.
तो मेरे को टाइम मिला तो
कुठे जाणार आहे आपण?
आपण आता लेणी बघायला जाणार आहे.
पक्का जाणार आहे?
पक्का कॉन्फिडन्स.
कुठले लेणे आहे तिकडे
मैंने किया है, पर वो उसको लेके आना पड़ेगा ना मेरे को.
देहू रोडला आहे ते, कुठले तरी लेणी आहे, तिकडे गेल्यावर सांगेल.
तुम्ही सांगणार?
मी सांगेन.
1 hour later.
कितीचे आहे बा? कितीचे आहे? रस्ता बंद होते.
हा, आम्ही उशिरा आलो ना.
Chess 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 chess. <laughs> ही लोक लेणी बघायला गेलेले आणि तसेच खालती येत आहेत. <laughs> बघा आता तुम्ही काय मजा येणार.
काय नाही, काय नाही करत नाही, जसं आपण पाय बी ठेवतो ना.
पाहिले का लेणी?
ठेवतो ना आपण पाय बी ठेवतो म्हणून.
अरे पाहिले नाही काय?
लेणं देणं सर्व बंद करून ठेवलं, कुलूप.
म्हणून लवकर यायचं, मग डायरेक्ट चढायचं काय?
अरे ते कोणची बाई होती, 1.5 घंटा लेट केला बिनकामाचं.
कोणती बाई होती?
हा, 1.5 घंटा तर तिथं बस थांबवली.
कुठे?
तटी जेवलो तटी.
हा, पाहून आलो तुम्ही. बंद होतो तर मग आलो नाही. पाय मोके करायला झाले तुम्ही लोक. चला चला, काही नाही. Next time is the Mumbai is the लेणी is the भाजी लेणी is the service is the. हा, पण इकडे मस्त वाटलं, असं वाटलं आता इकडे थोडस राहा है ना. चांगलं वाटलं इकडे. जागा तशी आहे ना, मस्त जागा आहे. डोंगरच डोंगर आहे रे वा. असं इकडे फिरायला बिरायला यायचं, इकडे धबधबा पण आहे, पण हा धबधबा जाते कुठे, जाते कुठे हा? हा, चल. त्या नाल्यामधून येते वाटते. इकडे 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 आजी, इकडे फोटो काढा आपण. कोणाचा गॅस आहे? गॅस कोणाचा आहे? आपलाच आहे. आपलाच आहे काय? गरम चहा बनवायला काय?
थंड असते का चहा? ये खाली, ये ना खाली.
आलो आलो.
शूटिंग काढता काय?
हा, शूटिंग काढून आलो वा.